गौरवजी रामकर यांच्या हस्ते सन्मानित करण्यात येते. सन्मान चिन्ह द्या. त्यानंतर गोल्ड मेडल आहे सौरभ दीपक जाधव, सत्त्याण्णव वजन गट, गोल्ड मेडल. पहिलवान मंडळी कुठे आहेत? जाधव सिद्धेश कानडे ये पटकन पळत ये, गोल्ड मेडल द्यायचं. उठ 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 पटकन ये. पैलवान सौरभ दीपक जाधव. याच्यानंतर शुभम शिवाजी चौगले आणि राज शांतराम दथालकर दयालकर BRONZE मेडल आहे, एकसष्ट किलो वजन गट. थांबा दोन मिनिट. काय नाव आहे?
सुरू.
दोन मिनिटं तुम्ही इकडे. पहिलं सत्त्याण्णव किलोचं एक दोन गोल्ड मेडल आहे सिद्धेश कानडे.
सत्तर
त्यानंतर गोल्ड मेडल एकसष्ट किलो वजन गट अभिषेक लिमन आणि सिल्वर मेडल मनोहर दत्ता मुंडे.
पासष्ट किलो फायनल. करण करण सिंह देसाई कोल्हापूर रेड कास्टम विरुद्ध तनिष्क कदम पुणे जिल्हा ब्ल्यू कास्टम. आपण तयार राहायचं आहे.
या सिद्धेश कानडे या.
चालू कुस्तीनंतर फायनलची कुस्ती होती एकशे पंचवीस किलो वजन गटाची आणि त्यानंतर BRONZE पदकासाठी सत्तर किलो वजन गटासाठी
तिरंगा हॉटेलच्या पुढं एक kilometre.
Abhijit Jadhav Latur red costume, Sagar Raut Solapur blue costume पैलवानांनी तयार व्हायचे.
चौगले एकसष्ट किलो वजन गट BRONZE मेडल या इकडं.
मॅट नंबर दोन वर
आणि राज शांताराम दयालकर एकसष्ट किलो वजन गट, दोघं आहेत ना?
अभिषेक नैराळे बीड red, Aryan Patil Kolhapur blue.
बोक्से इकडे आहे ना बोक्से. ए भूषण, भूषण इकडे आहे ना दोघं तिघे जण.
पैलवानांनी
कामगार केसरी तानाजी केसरी कुठं असेल मॅटवर यायचं आहे.
धर्मेंद्र भालेराव आणि शंकर कडणे दोघांनी या इकडं.
तानाजी केसरीचा मॅटवर यायचं आहे.
सर्पमित्र धर्मेंद्र भालेराव आणि शंकर कडणे
त्याचप्रमाणे सनी खाटीक धुळे रेड आणि तुषार भांगर ब्ल्यू धाराशिव या पैलवानांनी मॅट क्रमांक दोन वर आपल्या कुस्त्या होतील.
या दयालकर या, दयालकर या, पहिलवान दयालकर.
दोन मॅट क्रमांक दोन वर आपण यायचे.
शंकर कडणे आपणास विनंती करण्यात येते, आपण BRONZE मेडल देऊन पहिल्यांदा सन्मानित करायचे. यानंतर चौगले शुभम शिवाजी चौगले, मी सर्पमित्र धर्माजी भालेराव यांना विनंती करतो आपण पहिल्यांदा BRONZE मेडल देऊन सन्मानित करायचे.
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टूम धारण केलेला स्वरूप जाधव कोल्हापूर BRONZE पदकाचा मानकरी ठरला.
जगदाळे डॉक्टर, डॉक्टर आपण इकडे यायचे.
चला फायनल पासष्ट किलो फायनल आत या.
हे त्यांच्याकडे दरम्यान जगदाळे डॉक्टर आपण स्टेजवरती यायचे.
यानंतर एकशे पंचवीस किलोची फायनल होईल चालू कुस्तीनंतर आणि त्यानंतर सत्तर किलो वजन गट मॅट क्रमांक दोन वर Vishwajit Jadhav Latur red, Sagar Raut blue Solapur. Abhishek Nerale सत्तर सत्तर किलो वजन गटातील पुढची कुस्ती अभिषेक नेराळे बीड लाल ना आर्यन पाटील ब्ल्यू.
एकसष्ट किलो वजन गट सिल्वर मेडल मनोहर दत्ता मुंडे एकसष्ट किलो वजन गट आणि अभिषेक लिमन.
चौऱ्याहत्तरचा आणा मग सत्तरचा पुकारला असेल तर चौऱ्याहत्तरचा आणा.
पैलवान सौरभजी जाधव,
एक प्रोग्राम आणा.
समी खाटीक रेड तुषार खामकर ब्ल्यू.
पैलवान सौरभजी जाधव आपणास विनंती आपण स्टेजवर यायचे.
पहिलवानांनी मॅट क्रमांक दोन वर कॉस्ट्यूम घालून यायचे.
पैलवान लिमन, पैलवान अभिषेक जगन्नाथ लिमन.
तानाजी केसरी सर मॅटवर यायचं आहे. केसरी सर
मनोहर दत्ता मुंडे, पैलवान मनोहर दत्ता मुंडे आहेत का? ज्या पैलवानांच्या स्पर्धा झाल्या आणि बक्षिसास पात्र आहेत त्यांनी या ठिकाणी थांबा. पैलवान मंडळी उशीर होतोय. कोणतंय मुंडे का? मनोहर दत्ता मुंडे सिल्वर मेडल एकसष्ट किलो वजन गट.
चालू कुस्तीनंतर सत्तर किलो मेडलची कुस्ती.
डॉक्टर जगदाळे आपण यायचे समोर.
पहिली BRONZE Vishwajit Jadhav Latur red costume विरुद्ध सागरराव सोलापूर ब्ल्यू कास्टूम आपण तयार राहायचा. दुसरी BRONZE Abhishek Nerale Beed red costume विरुद्ध आर्यन पाटील कोल्हापूर ब्ल्यू कास्टूम. त्यानंतर सत्तर किलो फायनल समी खाटे धुळे रेड कास्टूम विरुद्ध तुषार खामकर धाराशिव ब्ल्यू कास्टूम आपण तयार लागायचे. आपल्या कुस्त्या मॅट क्रमांक एक वर लागतील.
गोल्ड मेडल विजेता अभिषेक जगन्नाथ लिम्हण एकसष्ट किलो वजन गट. मी सुरेश भाऊ यांना विनंती करतो आपण गोल्ड मेडल आणि सन्मान प्रमाणपत्र देऊन खेळाडू सन्मानित करायचे. गोल्ड मेडल सर्व.
सत्तरचा प्रोग्राम पुकारला तो मॅट क्रमांक दोन वर होईल. आता मी चौऱ्याहत्तरचा जो प्रोग्राम पुकारतोय तो मॅट क्रमांक एक वर होईल, याची लक्षात घ्यायची आहे. चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक एक वर कुस्ती लागते. साईराज नलवडे पुणे रेड कास्टोम विरुद्ध विकास करे सोलापूर ब्लू कास्टोम. दुसरी राज कृष्णा फुलारी नांदेड रेड कास्टोम विरुद्ध इंजमाम पटेल सातारा ब्लू कास्टोम. आणि चौऱ्याहत्तर किलोची फायनल
क्लेमन पैलवान आपल्याला ज्यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलंय ते देखील राष्ट्रीय खेळाडू कुस्तीगीर आहेत, हे ध्यानात लागायचं.
आदर्श पाटील कोल्हापूर रेड कास्टोम विरुद्ध धैर्यशील लोंढे कोल्हापूर ब्ल्यू कास्टोम. आपल्या कुस्ती मॅट क्रमांक एक वर लागणार आहे. दक्ष.
प्रदीप बोत्रे, बक्षीस समारंभ झाले का सगळ्या गटाचे? ओपनचा ओपनचा.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये श्रीधर गोडसे, बरोबर आहे पहिला, यांचा.